आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
पुढचे जरा मागं जरा, एक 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 मिनिट जरा जरा, राम राम मागं जरा. एक आहे पुढचे जरा प्लीज जरा.
जरा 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 मोबाईल मागे मागे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जरा थांबा मध्ये. हां.
सगळे इकडं.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार विशाल पाटील यांनी मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांचे आभार मानले. मिरजेत नूतन खासदार विशाल पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक अशोक कांबळे, युवा नेते श्वेतपद्म कांबळे, माजी नगरसेवक संजय मेंढे, सचिन जाधव, बाळासाहेब होनमोरे, प्रशांत लोखंडे, अविनाश जकाते, अभिजित आठवले, शबीर चिवेलकर, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, रविकुमार गवई यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यानंतर खासदार विशाल पाटील यांनी आरपीआयच्या कार्यालयाला भेट दिली. सामाजिक कार्यकर्ते आणि अँब्युलन्स संघटनेचे नेते शब्बीर चिवेलकर यांनी पुष्पहार घालून खासदार विशाल पाटील यांचे स्वागत केले.